नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. फळांचा राजा म्हटलं आंबा की आपण अगदी आतुरतेने वाट बघत असतो उन्हाळ्याची, आणि उन्हाळ्यात आंबे आले की आपल्याला असं वाटतं कधी आपण घरी आणूया. तर आंबे आपण इतके पैसे मोजून आणतो आणि ते जर घरी आणल्यावर खराब निघाले, आंबट चिंबट निघाले, मग पैसा पण वाया जातो आणि मन पण नाराज होतं. मग अशा वेळी ह्या पाच टिप्स वापरून आपण आंबा घ्यायचा पण आहे आणि खायचा पण आहे. आपण जेव्हा दुकानातून आंबे घेतो ते एकच दुकान नीट ठरवून घ्या, म्हणजे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे आंबे मिळेल. आपण कधी ह्या ठिकाणून आंबे घेतो, त्या ठिकाणून आंबे घेतो, मग आंब्यातसुद्धा आपल्याला फरक जाणवतो. एकच दुकान आपण ठरवून घ्यायचं आणि त्याकडूनच आपण आंबे घ्यायचे. आता आंबा घेताना चांगला आंबा कसा बघून घ्यायचा, तर तुम्हाला दिसत असेल आंब्याच्या या देठाच्या भागाच्या आजूबाजू जरासा खोलगटपणा असतो, असाच आंबा आपण बघून घ्यायचा आहे आणि जास्त डाग वगैरे नसतील तोच आंबा घ्यायचा. यासाठी दोन जास्त पैसे द्यावे लागले तरीही चालेल, पण जर कमी पैसा देऊन आपण आंबा खरेदी केला तर तो सा-, सगळा पैसा पण वाया जातो आणि घरी आणल्यावर आंब्याला चव पण नसते, आंबट पण असतो आणि आंबा पण वाया जातो. आता आंबे असे नीट घेऊ घेतले आपण पाहून, मग आंबे खाताना काय काळजी घ्यायची आहे, तर चांगली मोठी कढई घ्यायची आणि जेवढ्या आंब्यांचा तुम्हाला रस करायचा आहे तेवढे आंबे छान असे तासभर वेळ असेल तुमच्याकडे जास्तीचा तर चांगला तासभर आंबा पाण्यात चांगला बुडवून ठेवायचा आहे. आंबे बघा छान असे जास्त सुरकुत्या वगैरे नसतील असे छान आंबे पाहून घ्या. असे आता पाच सहा आंब्यांचा मी रस करते, बघू शकता चांगलं खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि मी जरा अर्धा तासासाठी तरी आंबे छान बुडवून ठेवते. आता अर्धा तास झालाय, आंबा चांगला असा जिथं आपलं देठ असतो तिथं चांगला चोळून घ्यायचा आहे हलक्या हाताने नीट, बघू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर मी म्हणेल एक तासभर तुम्ही पाण्यात ठेवून दिला आंबा तरीही चालेल. लहान मुलांना देत असाल तर आंबा तासभर पाण्यात ठेवून द्या आणि मगच द्या. आणि अगदीच लहान मुलांना तुम्ही आंबा देत असाल थोडंसं चिमूटभर मीठ टाका पाण्यात आणि मगच मुलांना आंबा द्या. त्या मिठाच्या पाण्यात जवळजवळ अर्धा ते एक तास आंबा ठेवून द्या आणि मग तो आंबा आपल्या लहान लेकरांना खायला द्यायचा आहे. आता बघा अशा पद्धतीने मी आंबे छान असे चोळून धुवून घेतले. आता हे पाणी फेकून देते, पुन्हा एकदा मी स्वच्छ पाण्याने आंबे धुवून घेते. आंब्याचा रस करताना आंबा छान असा दाबून पिळून घ्यायचा आहे, जरा नरम करून घ्यायचा आहे. हे सर्वांनाच माहीत आहे, मी काही नवीन नाही सांगत आहे तुम्हाला. देठाच्या भागावर पण चांगला दाबून घ्यायचा आहे.
आणि लगेच आपण रसाच्या भांड्यात आंब्याचा हा रस सोडायचा नाहीये, तर थोडासा असा चिकट रस असतो, चीक असतो तो तो आधी काढून टाकायचा आहे, फेकून द्यायचा आहे आणि मगच भांड्यात आंबा पिळायचा आहे. यामुळे बा आंबा बाधणार नाही. काही वेळा चिकामुळे आपल्या शरीराला हानिकारक पण होऊ शकतो. काही वेळा जखम सुद्धा होते तोंडाला वगैरे. मुलांना पण आंबा चोखायला देत असाल तर असा चीक काढून टाका. आंबा चांगला मऊ करून घ्यायचा आणि वरचा देठाचा भाग काढून चीक फेकून द्यायचा, रस थोडा पिळून टाकायचा आणि मगच मुलांना असा आंबा खा खायला द्यायचा आहे, नाहीतर चीक वगैरे बाधू शकतो. चांगलं पिळून टाकायचे, म्हणजे त्यात काही शिल्लक राहिलं नाही. तर काही ठिकाणी मी बघितलंय हे सालं एका भांड्यात घेतात, त्यावर पाणी टाकतात आणि ते साल सुद्धा धुवून ते पाणी ह्या रसात टाकतात. बाधतं ते, तसा रस खाऊ नये मी तर म्हणेल. मी तुम्हाला आता पिळून रस कसा करायचा ते दाखवलंय. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने आवडत नसेल, तुम्हाला वाटत असेल सालाला खूप आंब्याचा रस चिकटतो आणि वाया जात असेल, तर मग अशा पद्धतीने पण आंबा चांगला पिळून घेतला, थोडा रस काढून घेतला की त्याचं साल काढून टाकायचे. आणि आता असा आंबा तुम्ही आंब्याचा रस करत असाल तर मग इथला देठाचा भाग थोडासा टाकून द्यायचा आहे, म्हणजे जिथं चीक चिटकलेला असतो तो टाकून द्यायचा आहे आणि याचे साल काढून घ्यायचे हलक्या हाताने आणि मग आपण मिक्सरमध्ये अशा फोडी करून रस करू शकतो. बघा आंब्याचं पूर्ण साल काढून घेतलं, छान असं काप करायचे. आता आंब्याचा रस मी करून घेते. सगळा रस मी करून घेतलाय. मी मिक्सरमधून नाही काढला, आमच्या घरात असाच रस खाता. तुम्ही मिक्सरमधून काढत असाल तर मिक्सरमधून काढू शकता. आता रसामध्ये तुम्ही पाणी अजिबात वापरू नका, मी तरी म्हणेल तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण त्याऐवजी तुम्ही दूध टाकत जा. आणि दूध पण टाकताना रस गोड आहे का याची खात्री करून घ्या. आणि रस गोड नसेल आणि आंबट असेल तर त्यामध्ये तुमचं दूध फाटू शकतं. आता हा रस एकदम गोड आहे, जास्त साखरसुद्धा टाकायची गरज नाही. आंबा घेतानाच मी असा घेतला की चांगला गोड बघून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थंडगार असं दूध टाकते, फ्रीजमधलं मी दूध काढून टाकते, साय वगैरे टाकायची नाही आहे, फक्त दूध टाकायचे. आता बघा थोडंसं दूध मी यात टाकलेलं आहे आणि दूध टाकता बरोबर मी यात थोडीशी एक दोन चार चमचे साखर टाकते. तुम्ही डायबिटीस पेशंटला रस देत असाल त्यामध्ये थोडंसं मध घालून त्यांना रस द्या, साखर टाकू नका. थोडीशी साखर टाकली, आंबा मुळातच गोड होता म्हणून जास्त मी साखरेचा वापर करत नाहीये.
आंब्याचा एकदम छान तयार झालेला आहे. तुम्ही पाण्याचा वापर करत असाल आंब्याच्या रसामध्ये तर त्यामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकून मग तो रस खा, म्हणजे तुम्हाला रस बाधणार नाही. कारण आपण काही ठिकाणी गावाला वगैरे दुसऱ्यांच्या घरी जेवायला वगैरे पण जातो, मग तिथे आपल्याला माहीत नसतं की यांनी पाण्याचा वापर केला आहे की दुधाचा वापर केलेला आहे. कारण जास्त मंडळी घरात असली की रसामध्ये थोडं का होईना पाणी हे टाकतातच. मग तुम्ही काय करायचं अशा वेळी थोडंसं गाईचं तूप टाकून मग तो रस खायचा, अजिबात तो शरीराला बाधणार नाही. आता तुम्हाला वाच वाटत असेल मी काचेच्या भांड्यात का रस केलाय, तर का स्टीलच्या भांड्यात केला आणि थोडा जास्त वेळ रस जर त्यामध्ये राहून गेला तर र रस लगेच काळपट पण होतो आणि रसाची चव पण बिघडते. म्हणून अशा काचेच्या भांड्यामध्ये वगैरे मी रस करते. स्टीलच्या भांड्यामध्ये करतच असाल रस तर लगेच तो रस संपला पाहिजे. जास्त वेळ अगदी संध्याकाळपर्यंत वगैरे तो रस त्यामध्येच ठेवून खाऊ नका. आणि मी म्हणेल सकाळी रस केला तर संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा रस खाऊ नका. त्यामध्ये ई विटॅमिन्स भरपूर असतात. मुलं वयात आलेली असतील, चिडचिड करत असतील, एक आंबा रोज चोखायला द्या. जोवर आंबे आहे तोवर दोन तीन महिनेच आंबे येतात वर्षातून. मुलांच्या हार्मोन्समध्ये पण हार्मोन्स म्हणजे संतुलित राहतात मुलांचे आणि मुलांची चिडचिड पण कमी होते. तुमच्याकडं घरात पित्ताचा तास त्रास असेल, कोणाला कफ होत असेल, टी बीचे वगैरे पेशंट असतात, मग अशा वेळी जर तुम्ही आंबा कापून दिला त्यांना तर त्यावर थोडीशी मिरीपूड टाकून मग तो आंबा खायला द्या, अजिबात बाधणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही आंब्याच्या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात आंबे खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, घरातल्या सर्व मंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.